नमस्कार मित्रांनो, सर्वांची लाडकी अभिनेत्री म्हणजेच मृणाल दुसानीस आहे. तसेच छोट्या पडद्यावरील सोज्वळ सून म्हणून अभिनेत्री मृणाल दुसानीसनी कायमच प्रेक्षकांच्या मनात भरली आहे. आता बऱ्याच काळानंतर ती पुन्हा एकदा प्रेक्षकांच्या भेटीस येणार आहे. स्टार प्रवाहावर तिची नवीन मालिका येणार असल्याचं अलीकडे उघड झालं आहे. मात्र तिच्या या मालिकेचं नाव काय असणार, ही मालिका कधी सुरू होणार ही माहिती समोर आली नव्हती. मात्र आता अखेर तिच्या चाहत्यांची प्रतीक्षा संपली आहे. चला पाहूया कोणती आहे ही मालिका, काय आहे सविस्तर माहिती. तत्पूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. लग्नानंतर होईलच प्रेम असं या मालिकेचं नाव आहे. ही मालिका ऑक्टोबरमध्ये प्रेक्षकांच्या भेटीस येईल. नुकताच या मालिकेच्या शूटिंगला देखील सुरुवात झाली आहे. मृणालसह या मालिकेत ज्ञानदा रामतीर्थकर, ऋतुजा देशमुख, कश्मीरा कुलकर्णी, अभिनेता विवेक साळुंके तसेच विजय आंधळकर हे कलाकार झळकणार आहेत. मृणाल आपल्या चाहत्यासाठी खूपच प्रयत्न करीत असल्याचं पाहायला मिळत आहे. ही मालिका पाहण्यासाठी तुम्ही उत्सुक आहात का ते आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. तोपर्यंत धन्यवाद.